संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. पुणे-बंगलोर महामार्गावरील कनेगाव फाट्यावर लाकडी ट्रक पलटी, लाखोंचे नुकसान, चालक जखमी. पुणे-बंगलोर राष्ट्रीय महामार्गावर वाळवा तालुक्यातील कनेगाव फाटा येथे एका लाकडाने भरलेल्या मालवाहतूक ट्रकला भीषण अपघात झाला. बंगळुरूहून मुंबईकडे जाणारा हा ट्रक कनेगाव फाट्याजवळ अचानक टायर फुटल्याने 20 फूट खोल पुलावरून खाली कोसळला. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र ट्रकचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी सकाळी 9:30च्या सुमारास हा ट्रक तांदुळवाडी येथील वारणा नदी ओलांडून पुढे जात असतानाच त्याच्या मागील चाकातील हवा कमी झाली होती. मात्र ही बाब चालकाच्या लक्षात आली नाही. कनेगाव फाटा येथे येताच अचानक ट्रकवरील नियंत्रण सुटले आणि तो थेट रस्त्याखालील एका लहान पुलावरून कोसळला. अपघाताच्या तीव्रतेमुळे ट्रकचे दोन्ही पुढील चाके तुटून बाजूला पडली, तसेच डिझेलची टाकीही वाहनापासून दूर फेकली गेली. ट्रकवरील लाकडाचा साठा सर्वत्र विखुरला होता. या अपघातात ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे. या अपघातात चालकाला डोक्याला आणि पायाला गंभीर दुखापत झाली आहे. घटनेनंतर लगेचच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जखमी चालकाला उपचारासाठी तातडीने इस्लामपूर येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल केलं. चालक आणि क्लीनरची नावे अद्याप समजू शकलेली नाहीत. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती.
सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.